सुद्धा मी कारभार सांभाळत होतो. अर्ध्या खात्याचं असताना काय आणलंय, काय आणलंय आणि विकासाच्या दृष्टीनं कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? दोन हजार सोळाच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या याच्यामध्ये टेक्स्टाईल पार्कचा उल्लेख मी केला होता. कुठे कोणता प्रकल्प या मंत्र्यांनी आणि या आमदारांनी या जिल्ह्यात एक मोठा प्रकल्प आणला आहे सांगा. मेडिकल मेडिकल कॉलेज अजून परवानगी नाही आहे बरं, त्या जागेंचे वगैरे भानगड चालू आहे, त्या विमानतळाची भानगड चालू आहे, पण विनाकारण काम चालू आहे. मी त्याच्यावर जात नाही, झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण मला सांगा की एवढे मंत्री एकत्र येतात, एक प्रकल्प एक प्रकल्प सांगे. हो नाथा भाऊ, तू काय सांगतोय की वाघूरचं धरण बांधलं, अंजनीचं धरण बांधलं, गुळचं धरण बांधलं, चाळीसगावचे सगळे धरणं बांधले, सगळे धरणं त्या कालखंडात मंजुरी दिली, आम्ही हे केलं आहे, हे एक धरणाची मंजुरी दिली आणि या धरणाचं काम पूर्ण करून दाखवलं असं म्हणून दाखवा बरं. अर्ध्या खात्याचे मंत्री आहे ना तुम्ही, तुमचा तर पूर्ण अधिकार आहे. विकासावर काय बोलू शकता तुम्ही? नाथाभाऊ समोर आणि विकास, अरे अगं महाराष्ट्राचा विकास नजरेसमोर ठेवला आम्ही की एखाद्या चाळीसगावचा किंवा एखाद्या सासुरवाडीचा किंवा एखाद्या जामनेरचा मतदारसंघाचा नाही केला. माझ्या दृष्टीने अख्खा महाराष्ट्र होता आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने मी कधी हे करणार नाही. माझा आवाज दडपण्याचा प्रयत्न करू नका. मी कधी कुणासमोर झुकलेलो नाही आहे, झुकणार पण नाही आहे आणि मी शेवटापर्यंत जाणारा माणूस आहे. तुम्ही थांबा, विषय शेवटापर्यंत नेणारा मी माणूस आहे. पशु महाविद्यालयाचं काय झालं? मंजूर पशु महाविद्यालय इथे शासकीय ॲनिमल हजबंडरीचं पशु महाविद्यालय मंजूर आहे, का नाही होत आहे? वरणगावचं स पोलीस प्रशिक्षण केंद्र गोपीनाथ मुंडेंच्या कालखंडात मंजूर होतो, आत्तापर्यंत ते आता एस आर पीचं केलं ते झालं नाही अजून. तीस तीस वर्ष प्रकल्प पूर्ण होत नाही, पंचवीस पंचवीस. तुम्ही काय करता मंत्री आमदार या ठिकाणी? त्याच्यासाठी काय एकत्र येत नाही? जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं नुकसान झालं त्याच्यासाठी काय एकत्र झाले नाही? या धरणांसाठी पूर्ण पैसा मिळावा म्हणून काय एकत्र झाले नाही? एकत्र कर्जमाफी करावी सरकार शेतकऱ्यांचं का नाही झालं तुम्ही एकत्र? बोंबला ना एकटा नाथाभाऊ बोंबलत राहतो विधानसभेमध्ये. शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त आपल्या जिल्ह्यातल्या माध्यमातून नाथाभाऊंनी मांडले, संपूर्ण महाराष्ट्राचे कर्जमाफीचे वगैरे. तुमचा आवाज का दडपला गेला त्या ठिकाणी? का बोलले नाही शेतकऱ्यांच्या विषयी, शेतमजुरांच्या विषयी? रेमंड कामगार अर्धे काढून टाकले, ते एका लेवा समाजाचे होते म्हणून काढले ना तुम्ही. सामाजिक दृष्टिकोन मी कधीही ठेवला नाही, मी कधीही समाजावर बोललो नाही, पण एका समाजाच्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम तुम्ही करता ते यासाठी त्या समाजाचा नेता गेल्यानंतर यांना सगळेच्या तिकडे रान मोकाट होईल, मग काहीतरी बेछूट आरोप करायचे म्हणून या ठिकाणी करता. मी धर्म, जात, पंथ हे कधी आयुष्यात मानलं नाही. माझ्यासमोर विकास हे ध्येय राहिलेलं आहे आणि नेहमी विकासाच्या दृष्टीनं मी भांडलेलो आहे. हे काम माझं पुढेही मी चालू ठेवणार आहे. अशाच ठिकाणी मला फार बोलायचं नाही यावेळेस, पण मी एवढंच सांगणार या ठिकाणी की गिरीश भाऊंनी माझे चॅलेंज स्वीकारावे.
जा स्वतःच्या प्रॉपर्टीची चौकशी करायचं चॅलेंज स्वीकारा. जा मुलाच्या ह्याच्यातली सीबीआय चौकशी करण्याचं चॅलेंज स्वीकारा. जा त्या ठिकाणी प्रफुल्ल लोढाचे नार्को टेस्ट करायचे चॅलेंज स्वीकारा, जे आमच्या काय म्हणतात खोडपे सरांनी काल मागितली, तसे स्वीकारा ना चॅलेंज. का मागे पडताय, का पळ काढताय? त्यावेळेस आमदारांना जमा करून आमदारांनी एकत्रित मागणी करणं, हो नाथाभाऊ काय बडबड करतोय, करा गिरीश महाजनच्या प्रॉपर्टीची चौकशी, आमची सर्वांची मागणी आहे, तुमच्यात हिंमत करा. नाथाभाऊच्या वारंवार वारंवार खोटं बोलून जनतेला दिशाभूल करायचे, भ्रमनिरास करायचा, हे आम्हाला मान्य होणार नाही. मी शेवटापर्यंत जाईल, तुम्ही मला वेळ द्या. तुम्ही एक वेळ कॉमेंट वाचा, हे काय बोलताय याच्यावर कॉमेंट वाचून दाखवा तुम्हाला. इतक्या घाणेरड्या कॉमेंट्स आहेत त्याच्या संदर्भामधल्या की तुम्हाला वाचून दाखवणं सुद्धा अवघड आहे. त्यांनी नुसत्या त्यांच्या बोलण्यावरच्या कॉमेंट्स फक्त वाचावं, फक्त कॉमेंट्स वाचा, माझं बोलणं काहीच नाही आहे. त्यांच्या बोलण्यावरच्या ज्या कॉमेंट्स आलेल्या आहे त्या कॉमेंट्स हे बघ, ह्या कॉमेंट्स आहे तुमच्याच देतो. ह्या कॉमेंट्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉमेंट्स आहेत, मी तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये महाजन म्हणाले त्याच्या मुलाचे खून की आत्महत्या, एकनाथ खडसेंचा थेट चॅलेंज आहेत. काय म्हणाले, कॉमेंट बघ, लोक त्याला सांगताय कॉमेंट बघ काय लोक म्हणतात ते. रवींद्र कदम, खडसे साहेबांवर अशा प्रकारचे आरोप लावणं म्हणजे गिरीश महाजन किती खालच्या स्तराला जाऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. मुंडे खडसे यांनी हा पक्ष राज्यात चांगल्या पद्धतीने वाढवला, पण त्यांच्या वृक्षाला या गिरीश महाजनसारखे विषारी फळं देखील लागले. कोणतंही पान कोणतंही पान हा बोलतो आणि लगेच मूर्ख म्हणतो की ते खालच्या पातळीवरचा हा हा गिर्या मूर्ख आणि बेअक्कल आहे. हे कोणतंही पान काढा तुम्ही याच्यावर, या पानावर हे अशा अशा आहेत की चमच्याचा चमचा, चमच्याचा चमचा. नाथाभाऊ मंगेश चव्हाणच्या बापाच्या वयाचा माणूस, मंगेश चव्हाणांच्या बापाच्या वयाचा माणूस आहे. स संयमित भाषेत एकमेकावर टीका जरूर करावी, मात्र भाषेची मर्यादा पाळा. म्हणजे एकनाथ खडसेने आईचं दूध पाहिलं असेल तर असे मंगेश चव्हाण सर्वच आईचं दूध पिऊन मोठे झालेले आहे, कुत्रीचं दूध पिलेले नाही. एका वाघासमोर लांडग्यांची फौज जमावी लागते, बाप तर बापच असतो. शेरतो बाकीचे अनेक आहेत. आणि फेक अकाउंटच्या तुम्हाला दाखवतो, हे फेक अकाउंट आहे, ते कलर पक्षाच्यामध्ये फेक अकाउंट आमच्याकडे मी काढलं हे फेक अकाउंट. आता याच्यात आहे माझ्या विषयाच्या टीका आहे त्याच्यात, हा की तुम्हाला आता जनतेपेक्षा स्वतःचं वर्चस्व जास्त महत्त्वाचं वाटतं. कोण म्हणताय? Angel Queen
Bennett.
Bennett, Angel Queen Bennett एक मुलगी म्हणते. दुसरं, स्वतःच्या अपयशाचं खापर कायम दुसऱ्यावर फोडू नका. कोण म्हणताय? टेरेसा फ्लोरेस मुलगी म्हणते.
संदीप देशमुख, महाजन हा चमडी चोर आहे. पूजा खाणार खुर खुर्चीसाठी कोणीही तोंड लावायला तयार, हाच तुमचा इतिहास. ही पण मुलगीच आहे. आता समजा जेमना ह्युजेस, सत्ता गेली की तुम्ही अचानक शुद्ध आणि प्रामाणिक झालात का? ही पण मुलगीच आहे. पुढे प्रबोध शर्मा, प्रबुद्ध शर्मा, ह्या सगळ्या मुलींच्याच नाव आहे याच्यात. आता हे विलास गायकवाड, बी एच आरचे पैसे द्या गिरीश भाऊ तुमच्या हातात असेल तर. ह्या फेक अकाउंटवरच्या माझ्या विषयात प्रतिक्रिया, पण त्याच्यातही त्याच्याविषयी चमडीचोर वगैरे म्हणतात, पण त्याच्याच त्यांचाच अकाउंट फेक आहे, फेक आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, जरा आत्मचिंतन करा आणि जेवढ्या खालच्या कॉमेंट्स आल्या असतील, जेवढ्या न्यूजपेपरवर आपल्या याच्यावर काय म्हणतात तुमच्या सोशल मीडियामध्ये, तेवढ्या फक्त वाचा. बाकी काय म्हणून त्याच्यातनं नाथाभाऊ कसा आहे आणि गिरीशभाऊ कसा आहे हे ज्ञान समाजाला झालेलं आहे, ते तुम्हाला पण होईल. बाकीचं मला आता याच्यावर काही बोलायचं नाही, पण मी एक तीन चार दिवसात आणखी येईल. हा विषय गिरीशभाऊ म्हणतात संपलेला आहे, पण हा विषय संपणार नाही जोपर्यंत प्रफुल्ल लोढा जेलमध्ये आहे. माझी वारंवार मागणी राहणार आहे की प्रफुल्ल लोढाची नार्को टेस्ट केली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये जे काही ते सत्य बाहेर आलं पाहिजे. तुमच्या ताब्यात आहे ना, तुमच्या ताब्यात असताना तर नार्को टेस्टसाठी वाट कोणाची बघायचे? तुम्ही पुरावे जमा कराल, याच्यावर आता विश्वास जनतेचा राहिला नाही, कारण पुरावेमध्ये मंत्री दिसतील, मंत्री दिसले तर बाहेर तुमचं बदनामी होईल, म्हणून पोलिसच त्याला पकडतील, त्यावेळेस पुरावे जमा करतील, त्याच्यासाठी नार्को टेस्ट करा, सत्य समोर येईल. आणि जोपर्यंत लोढा प्रकरण चालू आहे तोपर्यंत तुमच्यासमोर आम्ही हीच मागणी करत राहणार.
भाऊ, तुम्ही जसं म्हटलं होतं फेसबुकला, सोशल मीडियामध्ये की लोढाजी माझ्याशी सांगत होते ते गिरीश महाजनांच्या गुलाबी गप्पा सांगत होते. मंगेश चव्हाणांनी तुम्हाला असं खुलं आव्हान दिलेलं आहे की मलाही मुक्ताईनगरच्या काही लोकांनी तुमच्या गुलाबी गप्पा सांगितलेल्या आहेत आणि मी मुक्ताईनगरमध्ये येऊन ते पुराव्यासकट सांगू शकतो, माझं आव्हान स्वीकारावं.
मी तर सांगितलं नाही. अरे मी सांग मी माझं आव्हान आहे मंगेश चव्हाणला की एक एक छोटासा जरी त्याने पुरावा दाखवला या ठिकाणी राजकारणातलं निवृत्त आहे. मी गप्पा मारल्या ना नाही, थोडं सांगितलं की मी गप्पा मारल्या नाही, पण माझ्या मुलींसोबत मारल्या. मी हवेत गप्पा नाही मारल्या, मुलींसोबत गप्पा मारल्या. तुझ्या जर पुरावा असेल तर मी असं म्हणू शकत नाही ना तुझ्या माईचं दूध प्यालेला, असे खालचे शब्द मी वापरू शकत नाही.